भिवंडीत भाजपा युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्याला धारदार शस्त्राने वार करून संपवलं. शरद पवार गटाचे खासदार बाळामामांवर गंभीर आरोप. भिवंडी तालुक्यातील खारबाव चिंचोटी या रस्त्यावर खार्डी गावात रात्री दोन तरुणांची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेत भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रफुल्ल तांगडी आणि त्यांचे सहकारी तेजस तांगडी यांचा मृत्यू झाला आहे. हत्या घडल्याच्या ठिकाणी तात्काळ मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला असून परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. व्यावसायिक कारणातून ही हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. या घटनेनंतर प्रफुल्ल तांगडी यांच्या कुटुंबियांनी मृतदेह घेण्यास नकार दिलाय. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्यावर देखील प्रफुल्ल तांगडी यांच्या कुटुंबियांनी गंभीर आरोप केला आहे. हत्या झाल्यानंतर प्रफुल्ल तांगडी यांच्या कुटुंबियांनी मृतदेह स्वीकारण्यास नकार दिला आहे. जोपर्यंत सगळे आरोपी अटकेत घेतले जात नाही तोपर्यंत मृतदेह घेतला जाणार नाही अशी स्पष्ट भूमिका त्यांनी घेतली आहे. तांगडी कुटुंबियांनी 11 जणांवर संशय व्यक्त केला असून भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Bhiwandi.